नमस्कार सर्वांना, शिवजयंतीच्या शिवमय शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जडणघडणीमध्ये खरं तर आईसाहेब राजमाता जिजामातांचा मोलाचा वाटा आहे आणि आजची आधुनिक स्त्रीसुद्धा खडतर प्रवास करतच आहे. तो कसा ते मी या रचनेतून सादर करण्याचा प्रयत्न करते. कवितेचं शीर्षक आहे चालतच राहते. शिक्षणाच्या वाटेवर ज्ञान घेण्यास धडपडते. शिक्षणाच्या वाटेवर ज्ञान घेण्यास धडपडते आणि खडतर जीवनाच्या वाटेवर ती चालतच राहते. स्वप्नांतून घडवते अनमोल कृती. स्वप्नांतून घडवते अनमोल कृती, निर्विकार मूर्ती देई अनेकांना स्फूर्ती. तरीही असे पाय मातीशी इमान, तरीही असे पाय मातीशी इमान, या विश्वाचा असे तिला अभिमान. बालचमूंच्या सहवासात आनंदाने बागडते आणि खडतर जीवनाच्या वाटेवर ती चालतच राहते. प्रत्येकाच्या काळजात घालून या हात, प्रत्येकाच्या काळजात घालून या हात, करी अज्ञानावर मात यशस्वी जीवनात. सावरते निरागसपणे प्रत्येकाची मने, सावरते निरागसपणे प्रत्येकाची मने, जगते मानाने शिकते लढण्यास अनुभवाने, काहीही न पडले तिला उणे. आलेल्या संकटांना ती तोंड देतच राहते आणि खडतर जीवनाच्या वाटेवर ती चालतच राहते. कधी असे ती आठवणीत हरवलेली, कधी असे ती आठवणीत हरवलेली, तर कधी जिद्दीने चिकाटीने कामात गुंतलेली. भावनांवर घालूनी बांध ज्ञानकोशात रमते, भावनांवर घालूनी बांध ज्ञानकोशात रमते, ध्येयपूर्तीसाठी या खेळात मनापासून झगडते, तरीही हृदयाचे भान राखूनच ठेवते आणि खडतर जीवनाच्या वाटेवर ती चालतच राहते. आतोनात मेहनतीची फळे साद घालती, आतोनात मेहनतीची फळे साद घालती, आयुष्याच्या वळणावर प्रेरणा देती. गुरूंचे घेतच राही आशीर्वाद अन मार्गदर्शन, गुरूंचे घेतच राही आशीर्वाद अन मार्गदर्शन, करते मनातील शंकांचे प्रश्नांचे निरसन. प्रोत्साहन तिला मिळतच राहते आणि खडतर जीवनाच्या वाटेवर ती चालतच राहते. शिक्षणाच्या वाटेवर ज्ञान घेण्यास धडपडते, शिक्षणाच्या वाटेवर ज्ञान घेण्यास धडपडते आणि खडतर जीवनाच्या वाटेवर ती चालतच राहते, ती चालतच राहते. धन्यवाद.